नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? बरे आहात का? तरी आमचा व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, व्हिडिओ बघत जावा. आमचे आता गावाकडचे व्हिडिओ आहेत. हे बघा, काल लातूरहून आलो आम्ही पसारा घेऊन. कपड्याचा इथं रमणा पडला आहे असा, लातूरचे सगळे कपडे. आणि इकडं बाहेर पसारा आहे, पसारा दाखवते तुम्हाला. लातूरची रूम आम्ही खाली खाली करून आले. बघा पसारा कसा हा घेऊन.
ही आहे आमची लातूरची रूम. ह्या रूममध्ये मी 4 वर्ष राहिले. आता पाचवा वर्ष लागलाच होता. आणि मी साडी दुकानामध्ये लातूरमध्ये काम करत होते, कल्पना साडी सेंटर. 4 वर्ष काम केले.
बकेट, कपडे आहेत ह्याच्यामध्ये, अंथरूण आहे. हे बघा, कालच पसारा घेऊन आलो आम्ही. कामावर बी सुट्ट्या घे, काम बी सोडली. फॅनच्या पत्ते येतात. फॅन आणलं का नाही म्हणाले, कुठं ठेवलंय की इकडे ठेवले फॅनचा गड्डा. हे सगळी साफसफाई करायची आहे, पसाराच पसारा पडला आता. बाहेर काम चालू आहे इल्डिंगचं, त्यांच्या कामावरच्या खिडक्या दरवाजाचं. एवढं मोठं पसारा आवरायचे. आणि चला तर मग पसारा आवरून घेते, नंतर मग पसारा लावायचे आरमाल्याला, कपाटामध्ये साफसफाई करायचे. आता भरपूर काम आहे. आता सोबत काम करायला दीदी पण नाही, दीदी लातूरला आहे शिकायला. कधी कधी जात येत राहावं. आता काय करा, गावाकडं विजयदादा आणि विजयदादाचे पप्पा राहतात, त्यांना जेवायची सोय होईना झाली आहे. आणि एकतर मला सासूबाई नसल्यामुळं तरी बी इतके दिवस हाताने करून खात होते त्यांनी दोघं बाप आणि लोक.
म्हणलं आता सुट्ट्यापर्यंत राहावं म्हणाल ते लातूरलाच, पण काय करावं आता लयच अडचण चालल्यामुळं येवं लागलं गावाकडे पसारा घेऊन. तरी बी हां.